सध्या महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी थंडीने सुरुवात केली असली तरी अकलूज परिसरात मात्र निवडणुकीमुळे वातावरण गरम झालेले पाहायला मिळते. चौका चौकात पानटपऱ्यावर निवडणुकीची चर्चा ऐकायला मिळते. आपण आज नवीन स्टँड समोरील एक चहाच्या टपरीवर आलो, तिथे एक युवक बसलेले पाहायला मिळतात. त्यांच्याकडून जाणून घेऊया अकलूज नगर परिषदेबाबत त्यांचं नेमकं काय मत आहे, ते एक युवक म्हणून नगर परिषदेच्या निवडणुकीकडे कसे पाहतात, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. भैया, काय नाव?
माझं नाव प्रेम बोर्डे.
काय नगर परिषद निवडणूक लागली, कसं बघताय निवडणुकीकडे?
निवडणूक लागलेली आहे बरं का काय, पण 100 आणि 1001% मोहिते पाटलाचा पॅनल लागणार आहे. आम्ही सयाजीराजे मित्र मंडळाचं कार्यकर्ता आहे काय, आणि सयाजीराजे मोहिते पाटील पण एकदम म्हणजे लीडमध्ये निवडून येणार आहेत. हां, 100 राजे 5 नंबर वार्डातनं फिक्स आहेत, म्हणजे निवडून आले तर आम्ही गुलाल बी आणून ठेवलाय.
उभं राहते राजे?
हां.
कशामुळे तुम्ही मोहिते पाटलांना कशामुळे सपोर्ट करताय, काय त्यांचं कार्य आहे?
मोहिते पाटलांचं कार्य इथं कोणाला जरी विचारलं काय तरी मोहिते पाटलांशिवाय अकलूजमध्ये म्हणजे कुठलाच विषय होत नाही. कारण की दवाखान्यापासून तुम्ही सामान्य जनतेपर्यंत जरी गेला काय तर मोहिते पाटलांनी सगळ्यांना मदत केलेली आहे आणि सगळी आज जी माणसं आहेत मोहिते पाटलाच्या मागं ते त्या गोष्टीमुळेच आहेत.
आता विरोधकांनी बी चांगलीच प्रचार यंत्रणा राबवायचं नियोजन केलेलं दिसतंय, जरा काय वाटतंय त्याच्यावर?
100 प्यादी जरी मिळून एकत्र आली तरी मोहिते पाटलांची एक चाल सगळं म्हणजे खेळ उद्ध्वस्त करून टाकणार.
बाया, काय नाव?
सुहास विजय रणदिवे.
कसं बघताय निवडणुकीकडे?
एकतर्फी आहे निवडणूक, बघायचंय काय.
कशामुळे एकतर्फी आहे?
ही पिढ्याने पिढ्या इतिहास आहे आणि कशामुळे म्हणजे?
आता माझे आमदार एवढं सत्तेतलं आहे, त्यांचे निधी आणला म्हणते, अकलूजचा विकास झाला नाही म्हणते, अकलूज दहशत आहे म्हणते, आहे का दहशत?
तुम्ही कसं निवडून आला मला? तुम्ही कुणा जीवावर निवडून आला विचारलं नाही तुम्ही. तुम्ही त्यांना विचारा, तुम्ही कुणा जीवावर निवडून आला? आदल्या दिवशी तुला आणलंय अकलूजमध्ये, फॉर्म भरला दुसऱ्या दिवशी. कुणाचा निधी आणि कुणाचं काय? मोहिते पाटील नावावर निवडून आलेला माणूस आहे ती सर्वसामान्य माणूस आहे. माझ्या आमदारांनी त्याला श्रेय देऊ नका मोठं.
त्याने आता कालच्या निवडणुकीत म्हणते की 8,000 मतं जिंकली, त्याच्या मतं घेतली, त्याच्या जीवावरती म्हणते मी आम्ही अकलूज नगर परिषद निवडून.
माझा जी बूथ आहे, माझ्या बूथमधनं एक चुकून गेलेली एक 7-8 मतं असतील त्याला. आता माझा तर एक हाती बूथ आहे, मी ज्या बूथमध्ये राहतोय, त्यामुळे मला काय माहित नाही, एक हाती सगळे होणार. दहशतीचं जर विचारताय तर अकलूजमध्ये दहशत त्यांच्यावर आहे, जे आठवड्यावर सावकारकी करते ती आणि गोरगरीब लुटते ती, जी सर्वसामान्य जनतेला त्रास देते ती ती खरं दहशतीखाली आहे, ते त्याच्यावर खरी दहशत आहे. सर्वसामान्यावर दहशत अजिबात नाही. सगळं गाव सुखानं समृद्धीनं नांदते.
कोण कोण नेमकं कोण असं दहशतीखाली असणारे कोण आहेत ती लोक?
ती आठवड्यावर सावकारकी करणारी, गोरगरिबाला लुटणारी. मध्ये जाता एक भातवाला, भाताचा गाडा आहे, त्या भातवाल्यावर इतकं कर्ज केलंय, ह्यांचेच कार्यकर्ते आहेत तिथे, यादी बघा तुम्ही.
यांची म्हणजे कोणाची?
कोण आता ते तुम्ही त्यांचं नाव घेताय, ते कोण येऊन बोलते ती त्यांची कार्यकर्ते ते त्यांच्या त्रासानं दुकानदार भात विक्री गाड्यावाल्यानं आत्महत्याचा प्रयत्न केलाय.
बर, म्हणजे ही लोक सगळी भाजपशी संबंधित असं म्हणायचं का?
आता दिसतंय सगळ्या गावाला आणि सांगून काय विषय आहे.
बर.
त्यांच्यावर कधी कारवाई होईल विचारा की तुम्ही एकदा.
बर.
त्यांच्यावर का कारवाई होई नाही का? त्या माणसाचा जीव गेल्यावरच तुम्हाला जागा आली असती. त्याला इतका त्रास दिला या 10 लोकांनी की त्याला आत्महत्या करण्याची वेळ आली.
ही सगळी लोक भाजपशी कनेक्टेड असं तुम्हाला म्हणायचं. बाया, काय नाव?
समर्थ जगताप.
काय कसं बघताय निवडणुकीकडे?
मोहिते पाटील एक हाती.
कशामुळे मोहिते पाटील?
अहो, मोहिते पाटलांचं दूरदृष्ट आहे. बाजार सरपंच असताना गाळ गाळ सगळं बाजाराने बांधलेले आहेत. भैयासाहेब आता खासदार झाले, सगळं भैयासाहेबांनी केलेलं आहे. आता सयाजीराजे मोहिते पाटील माळशिरस तालुक्यात येऊन नेतृत्व आहे.
बर.
कामं त्यांनीच केलेली आहे. ती शिक्षण संस्था त्यांच्या आहेत, कारखाने त्यांच्यामुळे सगळ्यांना काम बघता तुम्ही त्यांच्यापाशी काय आहे?
बर.
ती आता 6 महिने झाले तर राहायला आले, काय त्यांच्यापाशी कोणापाशी कामं सगळे यांनी दिलेली आहे.
हा, त्यांच्याबरोबर माने पाटील घेतले की त्यांनी.
काय नाही, काय नाही, काय फरक पडत नाही. अहो ती आहे ते माझे आमदारकीला पडलेले आहेत, खासदारकीला पडलेले आहेत आणि त्यांनी ज्यांना पाठिंबा दिला ती सुद्धा पडलेले आहेत. त्यामुळे काय टेन्शन नाही. मोहिते पाटील फिक्स आहे.
आता बर.
26 अधिक 1 27. हा, काय अडचण नाही.
नाही, पण आता त्यांनी विधानसभेला मागच्या 8,000 मतं अकलूजमधनं घेतली म्हणते, त्याच्या जीवावरती म्हणतात की आम्ही अकलूज नगर.
हा, मग काय निवडून का नाही ते? पण निवडून का नाही? आता 8,000 आता काय पण नाही, आता शून्य आहे आता. काय सुद्धा नाही.
आता ह्या निवडणुकीला काय मग?
हा, मोहिते पाटील.
ह्या निवडणुकीला कोण बोलतोय? बाया, काय नाव?
आकाश शिंदे.
कसं बघताय अकलूज नगर परिषद निवडणुकीकडे?
अकलूज नगर मोहिते पाटील गट.
होय की मोहिते पाटील, मग कशामुळे काय काय वाटतंय?
पहिल्यापासून विरोधकाचं इथं सीटच लागलं नाही एक पण.
बर. कोण मोहिते पाटील परिवारातलं कोण वाटतंय आता पुढं यावं?
सयाजीराजे मोहिते पाटील.
बर, कशामुळं?
पहिल्यापासूनच आता जे राजे जे आता जे दौरा ही चालू आहे त्याचा परिसरात बघता सयाजीराजे भरपूर प्रचंड आहे.
कसा आहे प्रतिसाद मग राजेंना? कुठल्या वार्डात उभं राहते ते?
राजे तसं काय आणखी नाही ठरलं, पण चर्चा आहे की 5 नंबरमधून उभं राहतील.
बर बर.
चर्चा आहे नुसते ऐकू चर्चा.
आता विरोधकांनी बी चांगलीच मोर्चे बांधणी केली.
मोर्चा बांधणी त्यांची 19ला पण होती, 24ला पण आहे, त्यामुळं काय अडचण नाही.
बर. मग काय त्यांना किती मतं त्यांचे किती निवडून येतील असं वाटतं?
त्यांचं नाही निवडून येत, एक पण येत नाही.
बर, कशामुळं?
येतच नाही तर.
बर. मग आता नगर परिषद निवडणुकीचा निकाल किती कसा बघायचा?
कसं बघा, 26-0.
बर. हे झालं तुमचं मत.
हा,
एकंदरीत अकलूज परिसरातलं तुमच्या मित्रमंडळीचं काय काय मत येतं त्यांचं?
त्यांचं मत येतं की नको आहे ते, काय असेल ते मोहिते पाटील जे निर्णय देतील तेच, नकोच आहे ते.
बर. बर. नाही, राम सातपुते असतील किंवा रणजित निंबाळकर असतील किंवा आता माने पाटील त्यांच्यासोबत आहे, त्यांच्याविषयी युवकांचं मत काय येतं?
हा हा, नको म्हणते ते, नकोच आहे ते. त्यांचे विचारच कोणाला आवडणार नक्की, त्यांचा विचार काय
बर. पण आता युवक वर्ग त्यांच्याकडे आकर्षिला जातो असं चर्चा ऐकायला मिळते आम्हाला, खरं आहे का ते?
आता ज्यांचं ज्यांचं काय तिथं अडकले ते जाते तिथं. सर्वसामान्य जनता तर सगळी इथंच आहे.
बर. बाया, काय नाव?
मोहम्मद मुजावर.
घेतला चहा?
चहा घेतला.
काय सर, एकीकडे थंडी पसरली, इकडे निवडणुकीचं वातावरण गरम झालंय, कसं आहे?
आमच्या इकडे वातावरण गरमच राहणार आहे आणि ते वातावरण गरम राहणार फक्त मोहिते पाटलांसाठी. का तर इथे एक हाती निवडणूक लागणार आणि साहेबांचाच गुलाल येणार.
पण ती गरम कुणी केलंय?
गरम आता काय कसं असतं, चहाला लय उकळी मारली ती पातेल्याच्या बाहेर सांडतं. मग ह्यांचं कसं झालंय, चहा गरम गरम करायचा, ह्यांना वाटतं चहा आटला की बरं वाटतंय, नाही ह्यांचं चहा सांडून जळून जाणार आणि इथं ती चहा काय पचणार नाही आणि कोण पिणार बी नाही. इथं आम्ही चहा कोणाचा पिणार? मोहिते पाटलांचा.
बर. मागील विधानसभेत त्यांचा पराभव झाला, त्यांना बायांनी म्हणलं तसं बीडचं पार्सल पाठवायचं. आता ह्या निवडणुकीत त्यांच्या अस्तित्वाची निवडणूक असणार आहे, ह्या निवडणुकीत त्यांना कुठं पाठवायचं?
धैर्यशील भायांनी जी गेल्या वेळेस सांगितले तसं तर होणारच आहे. ती काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. पण ह्या निवडणुकीला त्या व्यक्तीला बीडच्या बी पुढे पाठवणार आहे. बीडमध्ये राहत होता पण आता त्याला बीडच्या पुढे पाठवणार आहे. नवीन वसाहती निर्माण करणार तिकडे, इकडे नाही.
मग आता निवडणुकीचा कौल?
मोहिते पाटील.
तर आपण पाहिलं, अकलूज परिसरातील बहुतांश युवकांचा कल हा मोहिते पाटील यांच्या बाजूने दिसतोय. युवा नेते सयाजीराजे मोहिते पाटील हे यंदाच्या निवडणुकीत उतरत आहेत आणि काय त्यांचा प्रभाग अजून निश्चित झाला नसला तरी ते निवडणूक लढवणार असल्याचे कार्यकर्त्याकडून बोलले जात आहे. माझे सहकारी अमित गदारी, सागर खरात, maharshi digital news, Akluj.